हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या Foodworld मध्ये. तर गुढीपाडवा विशेष अशी थाळी जी आहे त्याच आपण बनवणार आहोत आणि आपल्या YT फॅमिलीला गुढीपाडव्याच्या व मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि विशेष अशी थाळी जी आहे त्याच आपण या ठिकाणी बनवणार आहोत. काय काय पदार्थ असणार आहे आणि कुठले स्पेशल पदार्थ आज आपण बनवणार आहोत तर नक्की तुम्हाला कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी जी आहे ती मसाले भाताची तयारी जी आहे ती या ठिकाणी आपण केलेली आहे. तर यामध्ये काही भाज्या घेतलेल्या आहेत, काही मसाले घेतलेले आहेत. या सर्व साहित्याचं प्रमाण जे आहे ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आजचा हा मसाले भात जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर या ठिकाणी आपण 2 टेबलस्पून 2 वाट्या या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळ जे आहे ते या ठिकाणी आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. त्याच्यातील स्टार्च जे आहे ते पूर्णपणे निघालं पाहिजे अशा पद्धतीमध्ये तांदूळ जे आहेत स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 टेबलस्पून या प्रमाणामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. पाव चमचा राई, पाव चमचा जिरं, त्यानंतर आलं लसूण पेस्ट छान अशी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे टाकायचे आहेत आणि आवडीनुसार यामध्ये आपण भाज्या ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला टाकायच्या आहेत. पण आज आपण या ठिकाणी फक्त गाजर आणि वाटाणे जे आहेत ते या ठिकाणी आपण वापरलेले आहेत. त्यासोबतच 2 मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ते सुद्धा यामध्ये आपण टाकलेले आहेत. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे तो सुद्धा या ठिकाणी आपण टाकलेला आहे. काही घरगुती मसाले जे आहेत त्यामध्ये आपण घेतलेले आहेत. तर त्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, पाव चमचा हळद पावडर जे आहे ते यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. आणि त्यानंतर आपण 2 वाट्या जे आहे ते तांदूळ घेतले होते आणि 2 वाट्या या प्रमाणाला 4 वाटी जे आहे ते पाणी जे आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून मसाले भात जो आहे तो या ठिकाणी आपण शिजवून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण पुढची तयारी करणार आहोत. तर गुढीपाडवा विशेष असं श्रीखंड जे आहे ते आज आपण या ठिकाणी घरच्या घरी बनवणार आहोत. तर इथे एका चाळणीमध्ये 1 वाटी या प्रमाणामध्ये आपण घट्टसर असं दही घेतलेलं आहे. दह्याचं पाणी जे आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीमध्ये रुमालामध्ये जे आहे ते दही जे आहे ते पण अर्ध्या तासासाठी जे आहे ते आपल्याला घट्टसर असं बांधून ठेवायचं आहे. आणि त्यावरती या ठिकाणी आपण जड वस्तू जी आहे ती या ठिकाणी ठेवणार आहोत. तर या ठिकाणी आपण खलबत्ता घेतलेला आहे आणि खलबत्त्यावरती जे आहे त्या ठिकाणी दह्याचं पाणी जे आहे ते आपल्याला अर्ध्या ते 1 तासासाठी जे आहे त्या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत आणि करणार आहोत आपण पुढची तयारी.
तर आज आपण वाटाणा बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघू शकता आपण काय काय घेतलेलं आहे आणि या सर्व साहित्याचं प्रमाण देखील आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपला हा स्पेशल असा गुढीपाडवा विशेष अशी थाळी असणार आहे. उन्हाळ्याचे दिवस असणार आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे जास्तीचे मसाले न वापरता अगदी सौम्य असे मसाले वापरून आजची ही आपली स्पेशल अशी थाळी जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. तर या ठिकाणी 2 ते 3 टेबलस्पून या प्रमाणामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट जी आहे, जे वाटण आपण तयार करून घेतलेलं ते टाकलेलं आहे. त्यामध्ये काही मसाले टाकलेले आहेत. 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे, 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये गरम मसाला टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे. हिरवे वाटाणे बटाटे टाकून यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे एका गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कोणतीही भाजी करताना, रस्सा भाजी करताना त्यामध्ये फक्त आणि फक्त आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आणि आवश्यक त्या कन्सिस्टन्सीनुसार या ठिकाणी आपल्याला पाण्याचं प्रमाण जे आहे त्या ठिकाणी ठरवायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून चवीनुसार मीठ टाकून भाजी देखील या ठिकाणी आपण शिजवून घेणार आहोत. आणि इथे बघू शकता आपलं दही जे आहे ते सुद्धा या ठिकाणी तयार होत आलेलं आहे. तर खाली या ठिकाणी अशा पद्धतीमध्ये चाळणी ठेवायची आहे, जेणेकरून दह्यातील पाणी जे आहे ते खाली एका मोठ्या भांड्यामध्ये जे आहे ते निघालं पाहिजे. तर अशा पद्धतीमध्ये हे श्रीखंड जे आहे ते या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता छान असं रसरशीत मऊ लुसलुशीत असं हे श्रीखंड जे आहे त्या ठिकाणी आपलं तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये पिठी साखर टाकलेली आहे आणि चिमूटभर या ठिकाणी आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे आणि हे सर्व एकाच डायरेक्शनमध्ये अशा पद्धतीमध्ये आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि घरच्या घरीच गुढीपाडवा विशेष असं श्रीखंड जे आहे ते आपल्या घरीच बनवलेल्या दह्यापासून हे श्रीखंड जे आहे ते आज आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे. बघू शकता अगदी क्रीमी टेक्स्चरमध्ये हे श्रीखंड जे आहे ते तयार झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आवडीनुसार ड्रायफ्रूट जे आहेत ते यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि तयार झालेलं आहे आपलं घरीच बनवलेलं असं गुढीपाडवा विशेष असं श्रीखंड. आणि त्यानंतर आपण पुढची तयारी करणार आहोत. तर अशा पद्धतीमध्ये एक एक पदार्थ जे आहेत त्या ठिकाणी आपले तयार होत आलेले आहेत. त्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला 1 वाटी या प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आवडीनुसार या ठिकाणी आवडीनुसार चवीनुसार या ठिकाणी आपल्याला मीठ टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी करून यामध्ये कणकेचा गोळा जो आहे तो या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर मध्यम सैलसर असं हे कणिक जे आहे ते या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. 2 ते 3 थेंब जे आहे ते यामध्ये तेलाचे टाकले होते आणि पुन्हा एकदा एक 15 मिनिटासाठी जे आहे ते पीठ जे आहे त्या ठिकाणी आपल्याला भिजून घ्यायचं आहे. तर बघू शकता 15 मिनिटांनंतर पीठ जे आहे ते छान असं भिजलं गेलेलं आहे. कोरडं पीठ घ्यायचं आहे आणि छान अशा कणकेच्या पुऱ्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण लाटून घेणार आहोत. तर आपल्या या Foodworldमध्ये आणखीन कोणत्या recipe ज्या आहेत त्या तुम्हाला बघायला आवडतील मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा पद्धतीमध्ये आपल्या पुऱ्या देखील या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. मध्यम जाडसर अशा ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता सुंदर अशा पुऱ्या ज्या आहेत छान अशा आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या ठिकाणी तयार झालेल्या आहे. कणिकही छान अशी मऊ लुसलुशीत जी आहे ती भिजली गेली होती. आणि त्यानंतर या ठिकाणी आपण भजी जे आहेत ते बनवणार आहोत. तर आज स्पेशल असे बटाटा भजी जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला बनवायचे आहेत. तर इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, त्याचे असे उभे पातळ काप जे आहेत त्या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आणि पाण्यामध्ये जे आहेत त्या ठिकाणी आपण स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 पाण्यामध्ये बटाटे जे आहेत त्या ठिकाणी आपण स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर बघू शकता पातळ असे काप जे आहे त्या ठिकाणी आपण केले होते. आणि त्यानंतर इथे एका भांड्यामध्ये आपण 1 वाटी या प्रमाणामध्ये बेसन पीठ घेतलं होतं. पाव चमचा हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून यामध्ये आपल्याला पातळ अशी कन्सिस्टन्सी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. भजीचं पीठ बनवताना जसं कन्सिस्टन्सी जशा पद्धतीचं मिश्रण जे आहे ते आपण तयार करतो अगदी तसंच जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर या ठिकाणी आपण खायचं सोडा टाकलेला आहे आणि याच मिश्रणामध्ये आपल्याला बटाट्याचे काप जे आहेत ते अशा पद्धतीमध्ये घोळून घ्यायचे आहेत. आणि गरम तेलामध्ये जे आहे दोन्ही साईडने डीप फ्राय जे आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता गरमागरम कुरकुरीत असे हे आपले बटाट्याचे भजी जे आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेतलेले आहेत. आणि भजी तयार करून झाल्याच्या नंतर त्याच तेलामध्ये जे आहे त्या पुऱ्यासुद्धा या ठिकाणी आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीमध्ये तयार झालेली आहे आपली gudhipadwa विशेष अशी थाळी. तर आजच्या या विशेष भागामध्ये आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर अशा पद्धतीमध्ये आपले बघू शकता पुऱ्या देखील छान अशा तयार झालेल्या आहेत आणि एक एक पदार्थसुद्धा या ठिकाणी आपण तयार करून घेतलेले आहेत. तर आज आपण बनवलेले आहे वाटाणा बटाट्याची भाजी, मसाला भात, घरच्या घरी श्रीखंड जे आहे ते आज आपण या ठिकाणी बनवलेलं आहे. बटाट्याचे भजी, गाजराचं सॅलड घेतलेलं आहे आणि ते मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या ज्या आहेत त्याच आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. भरपूर अशी कोथिंबीर टाकून जे आहे त्या ठिकाणी गार्निश करून घेणार आहोत. काही पापड जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपण तळून घेतलेले आहेत. तर कसा वाटला हा आजचा गुढीपाडवा असा विशेष असा हा व्लॉग मला नक्की सांगा. Thanks for watching.